आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. विलास, आत्ता या क्षणाला वाजले 8:30 आणि अर्थात पुन्हा एकदा जे नव्याने टेलिव्हिजन ऑन करून दिवाणखान्यात बसलेले त्यांच्याकरता की आज मुंबईमध्ये ते 2 तास आज मुंबई काळोखात गेलेली होती आणि नेमकं काय काय घडलं याबद्दल आज आपण बोलतोय. याविषयी बोलण्याकरता आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आणि त्याचबरोबर आमचे प्रतिनिधी रवी शिंदे हे दोघेही आपल्यासोबत आहेत. पण तत्पूर्वी जाणून घेऊयात.
निश्चितच आज जेव्हा मुंबईमध्ये जे आजवर कधीच घडलं नव्हतं ते घडलं. केवळ वीज गेली आणि मुंबई ठप्प झाली. मुंबई घड्याळाच्या काट्यावर चालणारी, पण आज वीज गेली आणि तिचा चक्का जाम झाला. कोरोनाच्या संकटानं लादलेल्या लॉकडाऊनमधून मुंबई हळूहळू सावरत होती. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सकाळी सकाळी वेगानं कामाला लागलेल्या मुंबईला अचानक ब्रेक लागला. वेळ सकाळी 10:15. पॉवर ग्रीडच्या फेल्युअरमुळे घड्याळाच्या काट्यावर धावणाऱ्या मुंबईचा अक्षरशः चक्काजाम झाला. अवघी मुंबई, पश्चिम आणि मध्य उपनगर, त्याचबरोबर ठाणे, डोंबिवली, कल्याण, भिवंडी आणि अगदी पनवेल शहर सुद्धा अंधारात बुडालं. मुंबईची बत्ती गुल झाली आणि त्याचा सर्वात मोठा फटका बसला तो अर्थातच मुंबईची लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलला. इतिहासात पहिल्यांदाच लोकल वीज गेली म्हणून 2 तासांपेक्षा जास्त वेळ ठप्प झाली. अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी चालवली जाणारी लोकल अक्षरशः जागेवर थांबली. त्यामुळे अनेक प्रवाशांना तर रुळांवरूनच पायपीट करत कसंबसं ऑफिस गाठावं लागलं. कोरोनाच्या संकटाशी दोन हात करणाऱ्या मुंबईत आज हजारो रुग्णांवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यामुळे व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजनवर असणाऱ्या रुग्णांच्या आणि नातेवाईकांच्या पोटात अक्षरशः गोळा आला. मुंबईतील रुग्णालयांनी डिझेल जनरेटर किमान 8 तास चालतील एवढ्या डिझेल पुरवठ्याची व्यवस्था करून ठेवावी, तसंच रुग्णालयांचा वीज पुरवठा खंडित व्हायला नको म्हणून विशेष काळजी घेण्याचं आवाहन मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिले. मुंबईच्या महापौरांनीही मुंबईतल्या हॉस्पिटलची पाहणी केली.
मुंबईमध्ये आपण जेव्हा कोविडचा सामना करण्यासाठी विविध आपण रुग्णालय तयार केली, जम्बो रुग्णालय तयार केली, काही खाजगी रुग्णालय देखील आवाहन केलं, ते सुद्धा आपल्या लढाईमध्ये सामील झाले. तर यावेळेस आम्ही सगळं पूर्वतयारी आम्ही पूर्ण केलेली होती की प्रत्येक रुग्णालयामध्ये जसं आपण काही दिवसापूर्वी पाहिलं की निसर्ग वादळ आला तर त्याही वेळेस आपण सक्षमपणे उभे राहिलो. यावेळेस पॉवर फेल्युअर झालं, कधी जनरली होत नाही, परंतु इथे आम्ही इन्व्हर्टर किंवा डीजी सेट आम्ही तयार ठेवलेले होते. डीजी सेट तयार झाल्यानंतर देखील आम्ही संपलं, त्याचं डिझेल संपू नये म्हणून डिझेलची देखील आम्ही व्यवस्था करून ठेवलेली होती. म्हणून आज आपण पाहिलं सकाळी 10च्या सुमारास पॉवर फेल्युअर झालं आणि आमचे जम्बो फॅसिलिटीज आहेत, ज्या तात्पुरत्या फॅसिलिटी आपण म्हणतो, आपले कायमस्वरूपी रुग्णालय आहेत, की मेजर रुग्णालय असो, पेरिफेरल रुग्णालय असो किंवा काही खाजगी रुग्णालय आहे, कुठेही वीज पुरवठा खंडित झाला नाही. त्यामुळे ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर असलेल्या कुठल्याही पेशंटला काहीही म्हणजे घटना घडल्याचं आतापर्यंत आमच्या निदर्शनास आलं नाही किंवा तशी तक्रार देखील आलेली नाही. पण यामध्ये आम्ही पूर्वतयारी जी आम्ही केली होती सुरुवातीला जेव्हा कोरोनाच्या लढाईमध्ये उतरताना, तर ती पूर्वतयारी आज आम्हाला कामी आली.
पॉवर ग्रीड फेल्युअरचा फटका मुंबईतील रस्त्यांवरच्या सिग्नल यंत्रणेला बसला. त्यामुळे अनेक ठिकाणी गर्दीच्या वेळी ट्रॅफिक जाम झालं. मुंबईची वीज गेली आणि त्याचा परिणाम अगदी मुंबईच्या पाणी पुरवठ्यावर सुद्धा झाला. काही भागात पाणी पुरवठा खंडित झाला तर उद्या होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर सुद्धा याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. बत्ती गुल झाली आणि अनेक उंच इमारतींच्या लिफ्ट धडाधड बंद पडल्या. मोबाईल सेवा, इंटरनेट सेवेवर सुद्धा परिणाम झाला. वर्क फ्रॉम होम करणाऱ्या अनेकांचे वांदे झाले. काचेच्या उंच बंदिस्त इमारतीतले एसी बंद पडले. सरकारी आणि खाजगी ऑफिसेसमध्ये काळोख पसरला. लोकल बंद झाल्यानं इकडे बेस्टच्या बस सेवेवर ताण पडला. मुंबईसारख्या औद्योगिक राजधानीत घडलेल्या या प्रकारानं काही तास सगळ्याच यंत्रणेचा गोंधळ उडाला. या सगळ्याला कारणीभूत ठरलं ते पॉवर ग्रीडचं ब्रेकडाऊन. 10 ऑक्टोबर पासूनच Kalwa Talegaon power grid breakdown होती. सकाळी 4:33 कळवा पडघा लाईन ट्रीप झाली. त्यानंतर कळवा पडघा 10:01, तळेगाव खारघर 10:02, पालघर ग्रीडच्या 3 लाईन 10:05 ट्रीप झाल्या. तळेगाव खारघर ग्रीडमध्ये तर शॉर्ट सर्किट सारख्या ठिणग्या उडाल्या. या सगळ्याचा परिणाम म्हणजे मुंबईत बत्ती गुल झाली. 2 तासांमध्ये वीज पुरवठा पुन्हा सुरू करण्यात महावितरणला यश आलं. हळूहळू मुंबई आणि परिसरातील वीज पुरवठा पूर्वपदावर आला आणि मुंबईत साठलेला काळोख दूर होत होता. अंधारात रुतलेलं मुंबईचं चाक पुन्हा धावू लागलं. पण मुंबईला आपत्कालीन परिस्थितीच्या काळोखात ढकलणाऱ्यांवर नेमकी काय कारवाई होणार हा मुंबईकरांचा सवाल आहे. स्वाती लोखंडे, विवेक कुलकर्णी आणि प्रफुल्ल साळुंखेसह bureau report, News18 Lokmat, Mumbai. Vishal, मुंबईकरांवर नेहमी संकट येतात आणि प्रत्येक संकटातून मुंबईकर पुन्हा उभा राहतो. याही वेळी तेच झालं आणि आज यातून एक धडा मात्र यंत्रणांना नक्की मिळालाय की मुंबईसाठी वीज खूप महत्त्वाची आहे.
आणि मुंबईकरांना पुन्हा एकदा तुम्ही गृहीत धरू शकत नाही हे तितकंच महत्त्वाचं. विलास, अधिक बोलणार होतो आपल्याबद्दल याविषयी बोलण्याकरता खरं तर आपल्यासोबत असणार आहेत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आणि रवी शिंदे, या दोघांकडे आपण जाणार आहोत ब्रेक नंतर.
हो, निश्चितच सागरकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात लोड शेडिंग असते, मंत्रालयात अंधार झाला तेव्हा काय झालं? कुठे जाऊ नका, पहा फक्त News18
Lokmat.
मुंबईला काळोखात घातलं, जे कधीच घडलं नव्हतं ते मुंबईत आज घडलं. आणि मुंबईत तेही घडलं जो परिसर महाराष्ट्रासाठी अत्यंत प्रतिष्ठेचा, झळाळून काढणारा, त्या परिसरातली लाईट गेली तेव्हा काय झालं जाणून घेण्यासाठी जाऊयात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. विशाल,
अगदी मला सागर तुला असं विचारायचं आहे, जसं विलासने उल्लेख केला VIP area, खरं तर ज्या VIP एरियात मंत्रालय देखील आहे आणि ज्या मंत्रालयात बऱ्याच वेळेस एखादा शेतकरी त्याच्या गावाकडच्या इंजिनियरकडनं त्याला लाईट मिळत नाही म्हणून मला DP मिळावी, लाईट मिळावी अशी मागणी करता थेट मंत्रालयात पोहोचतो, तेच मंत्रालयात काळोखात होतं. काय नेमकी परिस्थिती होती?
विशाल, आपणास माहीत आहे की शासकीय कार्यालय सोमवारी कुठलंही सोमवार ते शुक्रवार या दरम्यान 9:30 वाजल्यापासून सुरू होतात. मंत्रालयात साधारणतः 10 वाजेपर्यंत बहुतेक सर्व कर्मचारी येतात. ज्यावेळेस लाईट गेली त्यावेळेस मंत्रालयात काही कर्मचारी लिफ्टमध्ये अडकले होते. ते साधारणतः अर्धा ते पाऊण तास त्यात अडकले होते. वास्तविकतेत या भागामध्ये मुंबईतली सगळ्यात पहिल्यांदा लाईट आली, पण मंत्रालय परिसरमध्ये, मंत्रालयाच्या बिल्डिंगमध्ये साधारणतः एक तास पूर्ण अंधार होता. आपणास माहीत आहे की जे नवं मंत्रालय करण्यात आलेलं आहे, यापूर्वी मंत्रालयाला आग लागली, त्याच्यानंतर तिथे नवीन मंत्रालय नवीन स्ट्रक्चर पद्धतीने बांधण्यात आलं.
हो,
तिथे पुरेसा सूर्यप्रकाश होता, पण जे जुनं मंत्रालय अनेक्स मंत्रालय म्हणतात तिथे मात्र अत्यंत काळोख होता अशी प्रतिक्रिया लोकांनी तिथल्या कर्मचाऱ्यांनी दिली. काही लोक अडकले होते, ते घाबरले होते, त्यांनी देखील आपल्याशी तशा स्वरूपात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
मंत्र्यांना घाम वगैरे आला का?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये, म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये कुलाबा, गिरगाव अशा भागांमध्ये अनेक पगडी सिस्टीमच्या, पगडी पद्धतीच्या जुन्या इमारती आहेत. त्या 4 ते 6 मजल्याच्या आहेत.
हम्म
या ठिकाणी अत्यंत जुन्या अशा लिफ्ट आहेत. तसंच अत्यंत दाटीवाटीच्या इमारतीचा भाग असल्यामुळे काळोख मोठ्या प्रमाणात होता.
हम्म हम्म
मुळात गेल्या 2 दिवसापासून मुंबईत एकतर ढगाळ वातावरण आहे, अशामध्ये अशी घटना घडलेली आहे. वर्किंग डे आहे. आपणास माहीत आहे की दक्षिण मुंबई परिसरामध्ये वेस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वेचे दोन्हीही मुख्यालय येतात. अशा ठिकाणी थेट लोकल बंद पडणं, एक मोठ्या रेल्वे तर एकतर मुळात कमी सुरू आहेत, त्या देखील सगळ्या ह्या बंद होत्या. अत्यंत VVIP area असणाऱ्या एरियामध्ये मोठमोठ्या इमारतीमध्ये सुद्धा बॅकअप प्लान जो असतो सुरू जनरेटरचा, तो सुरू करायला वेळ गेला, कारण की मुळात लाईट जातच नाही.
हो हो
यावरून अनेक आपल्याला माहित आहे की सोशल मीडियामध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे की मुंबईमध्ये थोडीशी लाईट गेली तर याची चर्चा का होते. पण आपणास माहीत असायला हवंय की मुळात मुंबई ही महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे आणि सर्व आर्थिक केंद्रस्थानी मुंबईचं महत्त्वाचं राहतं. अशा ठिकाणी सत्ता केंद्राचा महत्त्वाचा एक भाग असतो, तो मंत्रालय असेल किंवा या परिसरातल्या मोठमोठ्या BSc असेल,
हो
बरोबर.
VIP corporate offices असतील, या बंद पडल्या होत्या सगळ्या. जर वीज लवकर आली नसती.
आणि हे सगळं कामकाज ठप्प झाल्या कारणाने खरं तर फार मोठ्या प्रमाणात तसं बघायला गेलं विलास तर नुकसान देखील झालं आणि मुंबईकरांना हा अनुभव अगदीच नवीन होता, कारण यापूर्वी मुंबईत असं कधी घडलेलं नव्हतं.
हो, नक्कीच यापुढे सुद्धा ते घडू नये एवढीच आशा. आणि आशा हा कार्यक्रम संपवताना ही सुद्धा की आज ग्रामीण भागामध्ये 12-12 तास लाईट जाते, कधी तिथे लाईट गेली तर त्याची हेडलाईन व्हावी आणि एवढी समृद्धी तिथं यावी एवढीच आशा आपण व्यक्त करूया. आणि आज विजेचं महत्त्व जसं इथल्या राज्यकर्त्यांना आज कळलं तसं गावातल्या विजेचं महत्त्व सुद्धा राज्यकर्त्यांना कळावं हीच आशा.
यानंतर इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.
Lokmat.